देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
माननीय आमदार छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी. सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका नुकत्या पार पडल्या. महायुतीच्या भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नामपूर येथे कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्रीपदासाठी बहुतेक आमदारांना शपथ देण्यात आली. मात्र त्यावेळेस राष्ट्रवादी अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते व माजी उपमुख्यमंत्री छगनजी भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने नाशिक शहर राज्यातील त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या व काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केली. कार्यकर्त्यांना भेटून भुजबळ साहेब काय निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.